राम राम मंडळी, कसे आहात सर्वजण? Siddhi_ovi vlogs तुमचं स्वागत आहे. मी आणि मम्मी बाबांना सांगली फाट्यावर न्यायला चाललेलो आहोत. आमचे बाबा पुण्यावरून कोल्हापूरला येत आहेत. हे बघा बाबा, बाबा आमचीच वाट पाहत होते. उद्या आम्ही सकाळी जोतिबाच्या दर्शनाला जाणार आहोत. आज बाबांनी आम्हाला खूप लवकर उठवले. पटपटावरून आम्ही जोतिबा दर्शन करायला चाललो. हो, हा जो रोड आहे त्याचं नाव आहे शक्तिपीठ हायवे. आठ पदरी रोडचं ह्या काम चालू आहे. ह्या नवीन रोडने वडगावपासून शियाला आपण आलेलो आहोत. पुढे शिये फ्लायओव्हर दिसत आहे. वरती पुणे बेंगलोर महामार्ग आहे. शियातून आपण जोतिबाकडे चाललेलो आहोत. या रोडवर खूप क्रशर आणि खडी तयार होण्याचे क्र क्र क्रश शॉप आहे.
मी आहे अवी. मी आम्ही जात आहोत जोतिबाला. मी, दीदी, बाबा आणि मम्मी. ह्या रोडवर भर दगडा आणि कर खूप कारखाना आहेत.
खडी तयार करायची.
खडी तयार करायचे. आता आम्हाला जोतिबाचा जायचा रो बोर्ड दिसला. आम्ही लवकर उठून बाहेर पडलो आणि आम्हाला सूर्याचे दर्शन झाले. झाडे किती किती सुंदर दिसत आहे, हिरवीगार, किती छान. सकाळ आहे. मी पुढे बसलेले आणि तिथं खूप वारं वा वारं येत होतं, म्हणून मी पुढे बसलेले ना, थंडी पण ली खूप वाजलती. आता ह्या जोतिबा रोड तुम्हाला माहीतच असेल. छान, किती सुंदर. आता मी जोतिबाच्या डोंगरावर आहे. खूप वळणावळणा रोड आहे. इथं रोड खचला आहे, फक्त टू व्हीलर जाऊ शकते. कार गाडी कार गाडीचा रोड पाठीमाग आहे, म्हणून आम्ही इथंच जाणार. हा बघा, जोतिबाचा रोड फक्त तीन किलोमीटर आहे बोर्डवर. मी तर पुढेच आहे. ये हू. आता आम्ही जोतिबा डोंगरवर पोचणार. किती मोठा सूर्य आहे असं वाटायला आम्ही सूर्याजवळ आहोत.
किती छान सूर्याचे दर्शन झाले. जोतिबाचा निस जोतिबाचा डोंगरचा निसर्ग केवढा छान आहे, किती छान. आणि आता आम्ही पोचणार आहोत. हा बघा जोतिबा डोंगरचा बस स्टँड आहे इथे. आता आम्ही लगेच मंदिर जवळ पोचणार. आता आम्ही पहिला फुले, गुलाल आणि नारळ घेऊया. आता दीदीने घेतला आहे. आता आम्ही दर्शन घ्यायला जाणार. किती छान गुलाल गुलाल झालाय मंदिरात, सगळं गुलाबी गुलाबी दिसत आहे. आम्ही खूप लवकर आले, इथे कोणच नाही. आमचा ल- आमचा दर्शन खूप छान होणार आणि लवकर पण. आम्ही आता पहिला दर्शन घेऊन येतो देवाचे. मग ती ज जोतिबाच्या नावानं चांग भलं,
जोतिबाच्या नावाने.
चांग भलं. इथे जोतिबाचा फोटो फ्रेम खूप छान आहे, दर्शन घेऊया. आता आमचं दर्शन खूप छान झालं आहे. काय सांगू, आम-, आम्ही लवकर आलेलो आणि आता आम्ही मंदिरात खूप छान फिरणार. इथं बाबा, इथं बघा, बाबा इथं तोप दिसला मोठा. आधीचे पूर्वी कसे तोप चालत होते ते आमचे बाबा माहीत सांगत होते. आता आम-, आमचे बाबा सांगत होते की इथं वात लावायची आणि तिथनं मोठा मोठा गोळा बाहेर पडणार वेगाने. आमचे बाबा किती छान सांगितले. ए-, एवढं सगळं कसं सांग माहीत असेल आमच्या पाप बाबांना. आम्ही दुसरी पण तोप बघितली, ही आहे लहान तोप. दोन दोन तोप होते तिथं. आता आम्ही गोमातेचे दर्शन घेणार. किती किती छ-, छान आहे गोमाता. आता आमचे बाबा सांगणार कसं कृतज्ञ घ्यायचं गोमातेचे. पहिला आम्ही म-, नमस्कार केला, मग आम्ही गोल फिरून त्यांचे तीर्थ घेतले, ते तीर्थ घेतले. दीदी नंतर ना मी पण तीर्थ घेते.
आता आम्ही सगळे देवळाचे दर्शन घेत जात आहोत. इथं आहे दत्त मंदिर. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. बाबांनी इथे गजरा घेतला मम्मीसाठी, खूप छान होतं. आमची मम्मी गजरा घाल घालत चालत होते, मी पण मम्मीच्या पाठीमागे चालत होते. मी कुठे इथं तिकडे तिकडे जायला नको म्हणून मम्मी माझा हात पकडली. आता आम्ही जात आहोत. आता आम्ही जात आहोत यमाईचे दर्शन घे घेण्यासाठी. खूप छान मंदिर आहे. आम्ही यमाईच्या मंदिरला पोचलो आहोत आणि इथं हे मंदिर डोंगराच्या खाली आहे.
यमाईच्या दर्शनाच्या घे घे घेण्याच्या आधी कुंडात स्वच्छ हातपाय धुतले. आता आम्ही यमाईचे दर्शन घ्यायला जाणार. खूप छान आहे कुंड. आम्ही हातपाय धुवून वरती आलो आणि आमची ओवी पाठीमागेच राहिली. ओ आता बघा कशी आले पाठीमागे पळत पळत. चल पटकन. हा पण परिसर छान आहे, खूप मस्त वाटतंय. यमाईचं दर्शन घेऊन बाहेर पडलो. हे बघा भिंतीवर काय आहे, सगळे स्वस्तिक स्वस्तिक काढलेले आहेत. आम्ही पण आता कलाकारी दाखवून देऊया.
दीदी मी पण स्वस्तिक काढणार.
आता मी पण स्वस्तिक काढलं.
दीदी दीदी आणि बाबा केवढं छान केलेलं आहे. मी पण आता दीदींचं आणि बाबांचं बघून करणार. किती छान बाबाने काढले आहेत आणि दीदीने पण. आता मी पण बघून बघून छान स्वस्तिक काढणार. Yes, I can do it.
हा परिसर आता फिरून झालेला आहे. आता आपण जाऊया कोल्हापूरला महालक्ष्मीचं दर्शन घ्यायला. चला जाऊयात.
मला पुढं बसायला आवडते म्हणून मी पुढेच बसते. किती छान परिसर आहे आणि इथे झाडं पण खूप छान आहे. आणि आप- आता आपण पोचलो कोल्हापुरात. कोल्हापूर कोल्हापूर आमचा कोल्हापूर. भूक तर खूप लागलेली. आपण पहिला आता नाश्ता करूया. आता इकडे तिकडे बघायचं नाही, आता फक्त मी इडलीच खाणार. खूप छान होती इडली.
आता आपण पण इकडे तिकडे बघायचं नाही, वट बुक्का पाडायचा, खायचं ते खायचं.
आता मी कुणाकडे बघणार नाही, आता फक्त लक्ष ताटाकडे.
ही आहे कोल्हापूर स्पेशल ताटी इडली आणि पोडी इडली. खूप छान लागते इडली खायला. आता आपण पोचलो आहेत कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिराला.
किती प्रसन्न वाटत आहे.
अंबाबाईच्या नावानं चांग भलं.
जोतिबाच्या नावानं चांगलं.
चला मंदिरात प्रवेश करूया.
आता आम्ही हुंबऱ्याला पाया पडून मंदिरात पोचलो.
महालक्ष्मी मंदिरात खूप गर्दी आहे. आज खूप गर्दी आहे मंदिरात, त्यामुळे आम्ही मुखदर्शनच घेणार. इथे बघा, खूप छान सुवर्ण पालखी आहे महालक्ष्मीची. पालखीचं दर्शन घेऊन आम्ही आता मंदिरात चाललो.
बरोबर आम्ही आरतीच्या वेळेस पोचलो मंदिरात.
आरतीची वेळ आहे म्हणून गाभाऱ्यात खूप खूप गर्दी आहे.
देवीचे दर्शन आम्ही फक्त टी व्हीमध्ये घेतलं आणि आरतीच्या वेळी आम्ही टाळ्या वाजवायला लागले.
सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
दर्शन घेऊन आम्ही छान फोटो काढले. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, फॉलो करायला विसरू नका बरं का. बाय.
Bye bye.